नमस्कार मित्रांनो, Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. Mahatma Jyotiba Phule Research and Training Institute Mahajyoti मार्फत एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे मित्रांनो, ते मी तुम्हाला सांगून देत आता. तर स्किल डेव्हलपमेंट ट्रेनिंग बघू शकता इथं, स्किल डेव्हलपमेंट ट्रेनिंग महाज्योती नागपूर मार्फत कौशल्य विकास प्रशिक्षण व रोजगारची संधी उपलब्ध झालेली आहे मित्रांनो. OBC कॅटेगरीतील आणि NTB, NTC आणि भटक्या मागासवर्गीय विभुक्त जाती आणि भटक्या जमाती यांसारख्यासाठी ही प्रशिक्षणाची संधी उपलब्ध आहे मित्रांनो. 18 ते 45 याची वयोमर्यादा राहील आणि रोजगाराच्या प्लेसमेंट विविध संधी उपलब्ध करून देण्यात येईल मित्रांनो प्रशिक्षणानंतर तुम्हाला. तर सर्वात आधी प्रशिक्षणाचे स्वरूप काय काय लागणार आहे ते आपण जाणून घेऊ. प्रशिक्षणाचे स्वरूप राष्ट्रीय कौशल्य विकास कॉर्पोरेशन NSDC निश्चित केलेल्या निकषानुसार सेक्टर स्किल्स काउन्सिल शासकीय प्रशिक्षण संस्थामार्फत विविध तांत्रिक सेवा क्षेत्रातील 2 ते 12 महिन्याचे कौशल्य प्रशिक्षण देण्यात येते. म्हणजे 2 ते 12 महिन्यापर्यंत तुम्हाला मित्रांनो महाज्योतीद्वारे प्रशिक्षण देण्यात येईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला नोकरी देण्यात येईल मित्रांनो. तर लाभाचे स्वरूप म्हणजे प्रशिक्षणाद्वारे तुम्हाला कोणते कोणते लाभ मिळणार आहे त्याचे स्वरूप जाणून घेऊया. सर्वात आधी मोफत प्रशिक्षण मिळेल मित्रांनो तुम्हाला. जे पण तुम्हाला शिकायची इच्छा असेल, जवळपास इथे बघू शकता जवळपास 84 प्रकारचे प्रशिक्षण अवेलेबल आहे मित्रांनो महाज्योतीद्वारे. त्यापैकी तुम्हाला ज्यात इंटरेस्ट असेल त्याचे प्रशिक्षण तुम्ही घेऊ शकता आणि त्या सेक्टरमध्ये तुम्ही जॉब मिळवू शकता मित्रांनो. ठीक आहे. आणि ते तसा प्लॅटफॉर्म तुम्हाला महाज्योती अवेलेबल करून देणार आहे प्रशिक्षणानंतर. तर सर्वात आधी आपण पहिल्या पेजवर येऊ. पहिल्या पेजवर आल्यानंतर मित्रांनो मोफत प्रशिक्षण दिले जाईल. त्यानंतर निवासी प्रशिक्षण असल्यास निवासी व भोजनाची व्यवस्था महाज्योतीद्वारे करण्यात येईल. प्रशिक्षणानंतर खाजगी कंपन्या तसेच आस्थापनेमध्ये रोजगाराची संधी. मित्रांनो तुमच्या क्वालिफिकेशननुसार तुमचं प्रशिक्षण झाल्यानंतर तुम्हाला एक तर खाजगी कंपन्यांमध्ये रोजगाराची संधी उपलब्ध देण्यात येईल. त्यानंतर महाज्योतीच्या द्वारे आस्थापनेमध्ये रोजगाराची संधी उपलब्ध करण्यात येईल मित्रांनो. तर दोन्ही तुमच्यासाठी एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. तर या संधीचा नक्की लाभ घ्या. तर पात्रता आणि निकष हे जाणून घेऊ आपण. पात्रता आणि निकष काय लागणार आहे यासाठी. विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी तसेच इतर मागासवर्गीय विभुक्त भटक्या विभुक्त जाती भटक्या जमाती किंवा विशेष मागास प्रवर्गातील असावा. विद्यार्थी हा नॉन क्रिमिनल गटातील असावा. तुमच्यापाशी नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे मित्रांनो, नसेल तर काढून घ्या. विद्यार्थ्याला ज्या अभ्यासक्रमात प्रवेश घ्यावायचा आहे अशा अभ्यासक्रमासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता पूर्ण केलेली असावी. ठीक आहे मित्रांनो. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे. तर सर्वात आधी तुमचं आधार कार्ड किंवा मतदान कार्ड असायला पाहिजे, कास्ट सर्टिफिकेट असायला पाहिजे, नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट असायला पाहिजे आणि आवश्यक शैक्षणिक पात्रता म्हणजे कागदपत्रे म्हणजे तुमचं जर सपोज 10वी झालं आहे तर 10वीची मार्कशीट TC, graduation झालं आहे तर ग्रॅज्युएशनची मार्कशीट व TC. तर अजून खाली येऊ मित्रांनो. तर बघू शकता इथे सद्यस्थितीत महाज्योती मार्फत राबविण्यात येणारे कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम. तर बघू शकता टेलिकॉन, ग्रामीण उद्यम यासारख्या कंपनी तुम्हाला जॉब मिळू शकते मित्रांनो, किंवा ऑप्टिकल फायबर टेक्निशियनची जॉब मिळू शकते तुम्हाला. याद्वारे महाज्योतीद्वारे प्रशिक्षण दिलं जाईल. तर ही मी PDF डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईन मित्रांनो, किंवा याची ऑफिशियल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन मित्रांनो, तुम्ही चेकआउट करून घ्या. तुम्हाला बघू शकता ॲनिमेटरचं प्रशिक्षण दिलं जाईल, अकाउंट एक्झिक्युटिव्हचं प्रशिक्षण दिलं जाईल मित्रांनो. कॅमेऱ्यात आवड असेल तर कॅमेरा ऑपरेटरची, कम्युनिटी जर्नलिस्टची हे दिली जाईल, प्रशिक्षण दिलं जाईल. Graphical designer, digital marketing manager, makeup artist यासारख्या प्रशिक्षणाच्या संधी अवेलेबल आहे मित्रांनो. खूप साऱ्या प्रशिक्षणाचे टोटल 84 प्रशिक्षणाच्या संधी अवेलेबल आहे मित्रांनो महाज्योतीद्वारे. त्यामुळे या संधीचा लाभ नक्की घ्या आणि लवकरात लवकर आपली एक नोकरी फिक्स करून घ्या मित्रांनो. तर ही जाहिरात लवकरच निघणार आहे मित्रांनो. तर वेळोवेळी अपडेट पाहण्यासाठी, लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी तुम्हाला वेळोवेळी ज्या दिवशी ही भरती निघेल त्या दिवशी आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की तुम्हाला सांगून देईल. आणि अधिक माहितीसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करून द्या. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देईन आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा लिंक देऊन देईन टेलिग्राम चॅनलची. तुम्ही तिथून टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या मित्रांनो, कारण तुमच्यापासून कोणतीही अपडेट मिस होता कामा नये. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.